गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर रेल्वे स्थानकातील प्लॅटफॉर्म क्रमांक एक कायमस्वरूपी बंद करून होम प्लॅटफॉर्मला प्लॅटफॉर्म क्रमांक एक बनवलं जाणार आहे. यासाठी शनिवार आणि रविवारी ब्लॉक घेण्यात आला असून प्रवाशांमधून मात्र या निर्णयाला विरोध होण्याची शक्यता आहे. वर्षभरापूर्वी प्रवाशांनी केलेल्या विरोधानंतर रेल्वे प्रशासनाने प्लॅटफॉर्म नंबर एक बंद करण्याच्या निर्णयाला स्थगिती दिली होती. मात्र आता होम प्लॅटफॉर्मचं काम पूर्ण झाल्यानंतर पुन्हा एकदा रेल्वे प्रशासनाने हा निर्णय घेतलाय. यासाठी शनिवार आणि रविवारी रात्री ब्लॉकही जाहीर करण्यात आलाय. हे काम पूर्ण झाल्यानंतर बदलापूर लोकलने आलेल्या प्रवाशांना फक्त वैशाली टॉकीजच्याच दिशेनं बाहेर पडता येईल. तसंच बदलापूर सीएसएमटी लोकल पकडण्यासाठीही वैशाली टॉकीजकडूनच जावं लागेल. प्लॅटफॉर्म क्रमांक दोन आणि होम प्लॅटफॉर्म यांच्यामध्ये जाळ्या बसवण्यात येणार असून त्यामुळे बदलापूर लोकलमध्ये एकाच बाजूने प्रवाशांना चढ उतार करावी लागेल. याबाबत प्रवाशांमध्ये कुठेही वाच्यता होऊ नये म्हणून अत्यंत गोपनीयता पाळण्यात आली आहे. या निर्णयाला बदलापुरातील रेल्वे प्रवाशांमधून विरोध होण्याची शक्यता आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.